म्हातारा आबा गावात सगळ्यांना माहीत होता. लहानशा गावात तसे प्रत्येक माणूस एकमेकाला ओळखतच असते, पण आबाला लोक एक गरीब सज्जन वारकरी म्हणून ओळखीत. कुणाच्या आद्यात ना मध्यात नसणारा, दरवर्षी नेमाने आषाढी वारीला जाणारा आणि कापऱ्या आवाजात तुकोबाचे अभंग म्हणणारा आबा सगळ्यांना ठाऊक होता. आबाने अगदी लहानपणीच वारकऱ्याची माळ घातली होती. तेव्हापासून तो दर आषाढी वारीला नेमाने पंढरपूरला जात असे. जसे लोकांना आठवीत होते तसे आबा दर वर्षाला वारीला जातच होता. हा त्याचा नेम कधीच चुकला नाही. तशा त्याला अडचणी येत नव्हत्या असे नाही. कधी फार लवकर पाऊस सुरू होई आणि पेरण्यांचे काम हातातोंडाशी येई. दमेकरी बायको जगते की मरते अशी पाळी येई. तरणाबांड पोरगा एखाद्या वेळी उगीचच डोक्यात राग घाली आणि रुसून बसे. 10-20 रुपयांचा प्रश्न, पण कधी तोही बिकट होऊन बसे. नाना अडचणी येत आणि यंदा आपल्याला जायला मिळते की नाही या विचाराने त्याचा जीव घाबरा होई. त्याच्या डोळ्यातून पाणी गळे. सारखे विठोबाचे पाय दिसत. पंढरीनाथाचे दैदिप्यमान शिखर दृष्टीपुढे येई. या सुखाला आपण अंतरणार अशी भीती वाटे. या भीतीने त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागत. ज्येष्ठ महिना उलटला की त्याच्या जीवाची घालमेल सुरू होई. पण या सगळ्या अडचणी कशा ना कशा तरी दूर होत. नाना खटपटी करून तो त्या अडचणी बाजूला सारी आणि पालख्यांबरोबर पंढरीच्या वाटेला निघे. एका हातात पताका, खांद्यावर पडशी अशा वेशात म्हातारा दिंडीबरोबर निघे. पंढरपूरचे शिखर पुन्हा डोळ्याला दिसले म्हणजे त्याचा गळा दाटून येई. डोळ्यातले पाणी पुसीत पुसीत तो हात जोडी आणि म्हणे, पांडुरंगा, या येळेला तरी तुझी गाठभेट झाली. आता तुझ्या मनात असल तर पुन्हा भेटवशील. परत आला म्हणजे आबा पंढरपूरच्या गोष्टी लोकांना सांगी, सगळ्यांना प्रसाद देई. भजनासाठी जमलेल्या लोकांना म्हणे, जन्माला यावं आणि पंढरपूर बघावं, इटोबाचं दर्शन घ्यावं. कितींदा गेलो तरी मला अजून जाऊसच वाटतंय. भजनासाठी आबाच्या घरी गोळा झालेल्या मंडळींपैकी कुणी फारसं पंढरपूरला गेलेलं नसे. लोक नुसते माना हलवीत म्हणत, खरं हाय आबा, खरं हाय, एक वार जायला पाहिजे पंढरपूरला. मी गड्या अजून चुकवली नाही खेप, आबा अभिमानाने म्हणे. आज 40-50 वर्ष झाली, नेम म्हणजे नेम. होय की, आबाचं सगळं काम वेगळंच हाय. ते काय, नेम धरला म्हणजे धरला. भजन करायला येणाऱ्या या मंडळीतून असे उद्गार निघत. मग आबाचा चेहरा समाधानाने भरून येई. तो म्हणे, अरे हा नेम हाय, मरस्तवर चुकायचा नाही. मेल्यावर सुधीक माझी हाडं चंद्रभागेतच पडतील, दुसरीकडं कुठं जायची नाहीत. आणि असं बोलता बोलता त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येई. माळ्याच्या तुकारामाने नुकतीच माळ घातली होती. आबाच्या भजनात तो अधूनमधून येत होता. पण खरे म्हणजे देवाचे नाव घेण्यापेक्षा घटकाभर वेळ जातो म्हणूनच तो येत होता. तो मोठ्या चैन्यागडी होता. हे बोलणे नेहमी ऐकून ऐकून आपणही एकदा पंढरपूरला गेले पाहिजे असे त्याला वाटू लागले. अशीच बोलणी एकदा चालली होती तेव्हा त्याला इसाळा आला. तो म्हणाला, आबा, ह्या वर्षाला मी बी येणार तुमच्या संगट पंढरपूरला, लई मज्जा असती म्हण. आबा आश्चर्याने म्हणाला, मज्जा? कसली मज्जा रे? वा, एवढी मोठी 1,50,000 माणसं जमत्यात, जत्रा भरती, मग काय कमी गंमत असेल का? नाटक हाय, सिनेमा हाय, झालंच तर ते गड्या काय माहीत नाही हा. आबाने गालाला हात लावला व म्हटले, मी तसल्या भानगडीत नसतो. अंघोळ, देवदर्शन आणि कीर्तन बास, ह्या पलीकडं मला काय माहीत नाही. अहो असं कसं होईल? आता 50 वर्ष जाताय म्हणताय, तवा तुम्ही काहीतरी बघितलं असेलच की हो. छा छा, जिवंत मगर असती म्हण, ते मला काय माहीत नाही गड्या. आणि सासा आण्यात फोटो काढत्यात, सर्कस असती, अंगाला अंग चिकाटलेल्या बहिणी दाखवत्यात म्हण. अरे सांगितलं नव्ह तुला, मला काय ह्यातलं ठावं नाही. तुकाराम पुढे काही बोलला नाही, पण मनातून त्याला आबाचे बोलणे तितकेसे काही पटले नाही. जत्रेला जायचे आणि ह्या गोष्टी पाहायच्या नाहीत म्हणजे काय? अंघोळ, देवदर्शन, कीर्तन ह्या गोष्टी करायला नको कोण म्हणतो, पण मागाहून जीव रमवला इकडं तिकडं तर बिघडतं कुठं? ते काय नाही, यंदा आपण बी आबाबरोबर पंढरपूरला जायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या, वारीचं पुण्य साधायचं, 4 दिवस जीवाची करमणूक होईल, असे तो मनाशीच घोकीत राहिला. यंदा वारीला जायचे ही गोष्ट मनात घोळवीत राहिला. आषाढ आला तसा तुकाराम आठवण होऊन आबाकडे आला. म्हणाला, आबा, हाय ना तयारी जायची का काय अडचण बिडचण निघाली? आबा पोतीची पूजा करीत होता. त्याने सर्वांगावर मुद्रा लावल्या होत्या. गळ्यातील तुळशीची माळ हाताच्या बोटात धरून तो जप करीत होता. तुकारामाचे बोलणे ऐकून तो म्हणाला, तसं काही नाही गड्या, देवाच्या दयेनं अजून तरी काय अडचण नाही. पालख्यांचा मुक्काम झाला की हालूच आपण. नक्की? अगदी नक्की, मी चुकायचा नाही. आबाचा नेम कधी चुकणार नाही हे तुकारामालाही कळत होते, पण तरीही विचारायचे म्हणून त्याने विचारले. आबाने खात्री दिली तरी तो म्हणाला, बघा हा आबा, नाहीतर आयत्या वेळी धर्मसंकट निघल तुमचं काहीतरी. नेहमीच सांगता तुम्ही, अशी अडचण होती तशी अडचण होती. आबा हसून म्हणाला, आणि तरी बी जातोच का नाही? जाता की. मग झालं तर. आबा, पैशाचं जुळलं नव समद? अरे जुळलं की. मग राहावं मी बिनघोर? अगदी बिनघोर. पालख्या आल्या की मला हाक मारायला तूच ये, मग तर झालं. आबाने इतकी खात्री दिली तेव्हा तुकारामाचे समाधान झाले. होय, आबा बरोबर पाहिजेच. नव्या ठिकाणी जायचं म्हणजे माहितीगार माणूस बरोबर असलेला बरा. शिवाय म्हातारा मोठा गुणी आहे, कुठे ना कुठे उपयोगी पडेल. वाटेत काही लागले खुपले तर काळजी घेईल. पंढरपुरात त्याच्या ओळखी असतील, त्यामुळे बिनबोभाट सोय होईल, कुठे नडणार नाही. तुकारामाने मनात असा हिशेब केला आणि तो गावात सांगत हिंडू लागला, मी बी पंढरपूरला जातोय, देवदर्शन होईल, जत्रा बी बघणं होईल. लोक म्हणाले, होय होय, आमच्या आबाचं देवदर्शन होईल आणि तुझं जत्रा बघणं होईल, असंच नव? तुकाराम रागावून म्हणाला, छा छा, असं कसं? मी बी माळ घातलेली हाय, पंढरपुरात जाऊन देवदर्शन करायचं नाही म्हणजे काय? म्हणजे मग कमालच झाली. कोणच्या नरकात जावं लागल मला? तू मर्दा रंगलाल माणूस पहिल्यापासनं, म्हणून आम्हाला तसं वाटलं. आता तसं नाही हा, माळ एकदा घेतली म्हणजे घेतली, मग हरकत नाही. असं म्हणून लोक आपापल्या कामाला लागत आणि तुकाराम वाट पाहत राहिला. अगदी अधीरपणाने वाट पाहत राहिला. मनानं तो केव्हाच पंढरपूरला जाऊन पोचला होता. लोकांनी भरून गेलेले रस्ते त्याला कसे स्वच्छ दिसू लागले. चंद्राकार वळण घेऊन पसरत जाणारी चंद्रभागा, वाळवंटातील कीर्तनाचा फड, जत्रेतली गजबज, सिनेमा, सर्कस सगळे कल्पनेने त्याच्या डोळ्यापुढे उभे राहिले होते. 4-2 दिवस असेच लोटले. तुकारामाची पालखी गावात येऊन उतरली. हजारो माणसांनी गाव गजबजून गेले. मोठा भंडारा झाला. जिकडे तिकडे घटकाभर जत्राच जत्रा झाली. पालखीच्या दर्शनासाठी लोकांची अगदी रीघ लागून राहिली. मुक्काम फक्त रात्रीचा होता. सकाळी पालखी हलायची होती. याच पालखीबरोबर आपली पडशी घेऊन चालू लागायची. या मेळाव्यात सामील व्हायचे आणि रमत गमत पंढरपूरच्या वाटेला लागायचे. रात्री गडबडीनं तुकाराम आबाकडे आला. म्हणाला, आबा, झाली का तयारी?
आबा खांबाला मान टेकून शांत मुद्रेने बसला होता. त्याचे तोंड उतरले होते. तो दमल्यासारखा दिसत होता. दोन्ही डोळे मिटून तटस्थ बसून राहिला होता. तुकाराम आला, काहीतरी बोलला हे त्याला कळाले, पण तो काय बोलला हे उमजले नाही. भानावर येऊन तो म्हणाला, काय म्हणालास? तुकारामाला आश्चर्य वाटले. नव तयारी झाली नव समधी? तेवढं विचाराय आलो होतो. तुझी झाली का? अहो कवा झाली या, बाडबिस्तारा बांधून तयारच आहे मी. बरं केलंस. आणि तुम्ही हो? आबा काही बोलला नाही, स्वस्थ बसून राहिला. त्याने पुन्हा डोळे मिटले. तुकारामाच्या पोटात उगीचच खड्डा पडला. वय मग आबा निघायचं नवं उद्या? आबा तरी थोडा वेळ गप्पच राहिला. मग विषण्ण मनाने तो हसून म्हणाला, तुकारामा बाबा माझं नाही जुळत या वारीला. म्हणजे? म्हणजे काय नाही, यंदा नाही जमत एवढं खरं. आगापर कशापायी? आबाने आपला उजवा पाय काढून पुढे धरला. तुकारामाने बघितले. पायाला गोट्यापाशी फडके गुंडाळले होते. फडक्याबाहेर दिसणारी बोटे सुजली होती. आबा हे काय झालं हो? कर्म माझं. म्हणजे टाचरू झालं होतं आधी, त्यात परवा रानात काच घुसली, पाणी शिरून पू झालाय, लई ठणाकतंय, हुबसुदीक राहत नाही मला. मग कसं येऊ तूच सांग. तुकाराम काही न बोलता आबांच्या पायाकडे बघतच राहिला. आबाच्या ह्या पायानं सगळा घोटाळा केला हे त्याला समजले. आबाचा वारीचा नेम निदान या खेपेला तरी मोडणार हे त्याला समजले. का कुणास ठाऊक, पण त्याला उगीचच बरे वाटले. जेव्हा तेव्हा आपल्या नेमाचे कथा सांगतो काय, आता घे म्हणाव, देवानच तुझी खोड मोडली. तुकारामाच्या मनात उगीचच असे विचार आले, पण वरकरणी तो हळहळला. म्हणाला, आबा काय हे, कधी न होणारी गोष्ट झाली, आता तुमची वारी कशी होणार? आबा शांतपणे म्हणाला, देवाची मर्जी. मग असं का करत नाही? कसं? मोटारीनं नाहीतर आगीन गाडीन का निघत नाही? तुका ती खरी वारी नव, पालखीबरोबर चालत जातो तो खरा वारकरी. हा हा, ते बी खरंच म्हणा. तुकारामाने मान हलवली. पर आबा, एखाद्या वक्ताला काय हरकत हाय? त्याला पैसा लागतो गड्या, भाड्याचं पैसे मी कुठनं आणू? आवा आबा, चार लोकांकडनं घ्यावं.
तुका, रीन काढून सण करणारा मी नव. आबाच्या बोलण्यात एकाएकी धार आली. त्यापरीस घरी राहावं खुशाल. आणि मी म्हणतो असल पांडुरंगाच्या मनात तर तो अजून बी नील मला. होय होय. एवढं बोलून तुकाराम उठला. आबा येत नाही हे नक्की ठरले. मग उगीचच बोलण्याचा घोळ घालण्यात काय अर्थ आहे? यापेक्षा घरी जाऊन पडावे, घटकाभर झोप घ्यावी आणि पहाटे उठून निघावे असा विचार करून तुकाराम उठला आणि मान हलवून म्हणाला, बरं मग निघतो मी. आबाने काही न बोलता मान हलवली. पांडुरंगाला माझा दंडवत घाल, घालशील नव? बरं बरं. आणि येताना देवाचा प्रसाद घेऊन ये. बरं, आणीन. राम राम. राम राम. तुकाराम तिथून निघाला आणि घरी आला. भल्या पाटेला तो पालखीच्या मेळाव्यात सामील झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या घोषात पालखी हलली आणि मग मृदुंग घुमू लागला. टाळ खणखणू लागली. हजारोंनी पताका दिसू लागल्या. ज्ञानबा तुकारामचा जयघोष करीत हा माणसांचा दर्या हलला. भराभर पंढरीच्या वाटेला लागला. खांद्यावर पडशी टाकून हाताने पताका तोलीत आणि तोंडाने अभंग म्हणत एक जात वारकरी निघाला. टाळ मृदुंगाच्या कल्लोळात तालावर पाय टाकू लागला. या प्रचंड कल्लोळाबरोबर तुकारामही निघाला. 8-10 दिवस एकसारखा चालत राहिला. नवमीला दुपारी पालखी वखारीला पोचली तेव्हा तर जिकडे तिकडे माणसेच माणसे दिसू लागली. संध्याकाळपर्यंत सगळ्या पालख्या मुक्कामाला आल्या. रस्ते वाहत राहिले. मग तुकाराम ह्या कोलाहलात फार वेळ थांबलाच नाही. जेवणखान करून आणि घटकाभर टेकून तो पुढे निघाला. चार माणसांच्या बरोबर पंढरपुरात येऊन पोचला. आबाने सांगितलेल्या ओळखीच्या घरचा पत्ता त्याला सापडला नाही. मग सोबतीनं आलेल्या चार जणांच्या बिराडात त्यानेही आपली पडशी टाकली. दशमीच्या दिवशी दुपारपासूनच पंढरपूरला उधाण आले. सगळे गाव वारकऱ्यांनी फुलून गेले. पहावे तिकडे माणसेच माणसे दिसू लागली. भगव्या पताकांचे बन फुलले. टाळ मृदुंगाचा आवाज गगनाला पोचला. वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमा तीरी. अशाच निश्चयाने जणू वारकऱ्यांच्या दिंड्या प्रदक्षिणेच्या मार्गावर जिकडे तिकडे ठाकल्या. नामसंकीर्तनाचा कल्लोळ उडाला. अवघे गगन कोंदून गेले. वाटेवरची खेचाखेच सहन करीत तुकाराम सबंध गावभर हिंडला. त्याने नदीवर आंघोळीला उसळलेली गर्दी पाहिली. वाळवंटात कीर्तनाचे प्रचंड फड उभे राहिले होते. नाचणाऱ्या दिंड्या पाहिल्या. वारीतील गजबज बघत तुकाराम दिवसभर हिंडला. भूक लागल्यावर हॉटेलात शिरून त्याने भजी सेव खाऊन चहा डोसला.
कुठे मृत्यूचा गोल बघितला तर कुठे चक्रव्यूहातून हिंडून 4-2 तास भरकटला. त्याला मोठी मजा वाटली. एकादशी दिवशी सकाळी उठून त्याने नदीवर आंघोळ केली. कपाळाला गोपीचंदनाचा पट्टा ओढून थोडा फराळ केला. मग देवाच्या दर्शनासाठी तो बारीला येऊन बसला. आज एकादशी, आज देवदर्शन झाले म्हणजे सगळे पोचले, वारी सफल झाली. एकदा यातून मोकळे व्हावे. मग वारीची शोभा बघत 2 दिवस घालवावे, सिनेमा बघावा, सर्कस बघावी असा विचार करून तुकाराम बारीला बसला. त्याला वाटले होते की तास दीड तासात आपण त्यातून रिकामे होऊ. पण बघतो तो बारीला ही गर्दी उसळली होती. लोक पहाटेपासूनच बारी लावून बसले होते. तुकाराम तिथं बसून कंटाळला. त्याचे पाय दुखू लागले, तोंड वाळले, पण नाईलाजाने तो बसून राहिला. दर्शन झाल्यावर कुठल्या हॉटेलला जाऊन फराळ करायचा याचा बेत मनाशी करीत राहिला. अशी सबंध सकाळ उलटली. चांगली टळटळीत दुपार झाली. 12 वाजून गेले. मग कुठे ही बारी हलली. बाहेरच्या बारीतून तुकारामाला आत देवळात प्रवेश मिळाला. पण देवळात गेल्यावर तरी काम सोपे होते थोडेच. तिथेही माणसे ठासून भरली होती. पुढे जाण्यासाठी जो तो निष्कारण धडपडत होता. पोलीस त्यांना सांभाळता सांभाळता बेजार झाले होते. मध्येच कोणाच्या तरी अंगावर ओरडत होते. हातात हारमाळा घेऊन माळी लोकांचा आरडाओरडा चालला होता. माणसे मुंगीच्या पायांनी पुढे सरकत होती. कुजलेल्या निर्माल्याचा उबट वास सगळीकडे पसरला होता आणि तुकाराम उभा राहून राहून घाबरा झाला होता. हळूहळू सरकत सरकत सोळखांबीला यायला तुकारामाला आणखी तास लागला. तो आत आला तेव्हा घामाने डबडबला होता. अंग भिजले होते. भुकेने जीव कासावीस झाला होता. त्यातून एकसारख्या धक्काबुक्कीने तर त्याचा जीव रडकुंडीला आला होता. सोळखांबीच्या बंदिस्त बारीत आल्यावर त्याला जरा हायसे वाटले. आता निदान ढकलाढकली, धक्काबुक्की तरी नाही या विचाराने हुश करून त्याने सुस्कारा सोडला. कपाळाचा घाम पुसून इकडे तिकडे दृष्टी फिरवली आणि मग त्याला अवचित एक चमत्कारिक गोष्ट दिसली. बारीच्या पलीकडे 2-5 हातावर एका खांबापाशी आबा उभा होता आणि कुणाशी तरी बोलत होता. ते पाहून तुकाराम चकितच झाला. थक्क होऊन तो बघतच राहिला. होय, तो आबाच नक्की. लांब नाकाचा, सुरकुतल्या कातडीचा आणि गोऱ्या रंगाचा हा एक शिवडा म्हातारा आबा वाचून दुसरा कोण असणार? तो भुवईजवळचा काळा डाग, मानेवरचा फाटलेला अंगरखा, तो आबाच आहे यात संशयच नको. हे पाहून तुकारामाचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. त्याने अक्षरशः डोळे चोळले, मिटले, पुन्हा उघडले, पुन्हा एकदा समोर निरखून पाहिले. मग खाली आबाच्या पायाकडे बघितले. तेथे उजव्या पायाला बांधलेले फडके जेव्हा दिसले तेव्हा त्याची खात्रीच पटली.
म्हणजे म्हातारा शेवटी पंढरपूरला आलाच. पण कसा आला? चार पावले टाकायची ताकद नाही असे म्हणणारा आबा इथपर्यंत पोचला तरी कसा? आणि हजारो माणसे ताटकळत बाहेर उभी असताना हा आत आला तरी कसा? याला आत सोडलं कुणी? डोळे फाडून तुकाराम पाहतच राहिला, तटस्थ होऊन पाहत राहिला. मग एकाएकी तो ओरडला, आबा, ओ आबा. पण आबाने त्याची हाक ऐकली असे दिसले नाही. तो तसाच बोलत उभा राहिलेला होता. तुकारामाकडे त्याचे लक्ष गेलेच नाही. तुकारामाने आणखी आवाज चढवला. तो मोठ्याने ओरडला, ओ आबा. पण तेवढ्यात रेटारेटी झाली. तुकाराम एकदम पुढे ढकलला गेला. त्यावेळी मात्र आबाला हाक ऐकू गेली आणि त्याची खात्री पटली, कारण बोलता बोलता आबा थबकला. त्याने मागे वळून पाहिले. गोंधळून गेल्यासारखा चेहरा करून इकडे तिकडे पाहिले. मग पुन्हा तो दुसऱ्याशी काहीतरी बोलला. नंतर दोघे मोकळ्या जागेतून चांदी दरवाजाकडे गेले. दर्शन घेण्यासाठी आत गाभाऱ्याकडे गेले. आतल्या गर्दीत मिसळले. पुढे जाता जाता तुकारामाला हे सगळे दिसले. त्याने पुन्हा मोठ्यांदा हाक मारली, आबा, होय आबा. पण आबा त्या आधीच आत दिसेनासा झाला होता. तुकारामाने वरचेवर हाका मारून ही काही उपयोग झाला नाही. जवळपासचे लोक मात्र या निष्कारण आरडाओरड्याने त्रासले गेले, त्याच्यावर खेकसले. ए लेका, एवढा का वरडायला लागलास? तुकाराम म्हणाला, का म्हणजे आमच्या गावचा म्हातारा आत गेलाय नव, त्याला बोलवीत होतो. आता त्याच्या वाचून एवढा काय खोळंबा झालाय? बाहेर काय गाठभेट होणार नाही वय? दुसरा म्हणाला, बघा म्हणजे झालं. तर काय हो, समधी माणसं इथं देवाचं नाव घेत्यात आणि तूच काय मर्दा आबा आबा म्हणून गोसारा काढतोयास? तर हो काय. जवळपासच्या लोकांनी अशी टर उडवली. तेव्हा तुकाराम काही बोलला नाही. आबा गेला त्या दिशेने तो निमूटपणे बघत राहिला. आता म्हातारा बाहेर येईल, इथूनच बाहेर पडेल. आपण पुन्हा त्याला हाक मारू, अगदी मोठ्यानं हाक मारू. न सांगता सवरता तू इथं आलाच कसा असं म्हणून चौकशी करू. असा विचार करीत करीत तुकाराम वाट पाहत राहिला. ध्यान देऊन जाणाऱ्या येणाऱ्या माणसाकडे पाहू लागला. असा थोडा वेळ गेला. मग गर्दीतल्या धक्काबुक्कीतून आबा बाहेर येत असलेला एकाएकी त्याला दिसला. यावेळी आबाच्या कपाळाला बुक्का होता, हातात तुळशीची माळ होती, नारळ होता. अगदी देवाच्या पायाचा प्रसाद घेऊन तो बाहेर आलेला दिसत होता. आपल्याच नादात तो भराभरा गर्दीतून पुढे सरकत होता. मग मात्र तुकारामाला राहवले नाही. तो ओरडला, आबा थांब आशिक. पण तरीही आबाचे त्याच्याकडे लक्ष गेले नाही. तुकाराम पुन्हा ओरडून हाक मारणारच होता, तेवढ्यात गाभाऱ्यातील गर्दी बाहेर आली. आत जाणाऱ्यांची एकाएकी रेटारेटी सुरू झाली आणि मागचे लोक चांदीच्या दरवाजातून एकदम पुढे घुसले. सगळीकडे घुसाघुसी झाली. शिपाई भराभर माणसे ओढून काढू लागली. बडव्यांच्या पट्टेवाल्यांनी गर्दी सटासट तोबरे ओढले. सगळीकडे गोंधळ आणि कल्लोळ उडाला. या गोंधळात तुकाराम एकदम पुढे रेटला गेला. चांदीच्या दरवाजाच्या आतच ढकलला गेला आणि या गर्दी गडबडीत आबा कुठल्या कुठे मिसळून दिसेनासा झाला हे त्याला कळलेच नाही. वारी संपून प्रवास आटोपून तुकाराम परत गावात शिरला तेव्हा संध्याकाळ होऊन गेली होती. अंधार चांगलाच पडला होता. रानातून परत आलेली माणसे हाशहुश करीत निवांत बसली होती. चार इकडच्या तिकडच्या गोष्टी होत होत्या. मध्येच कुत्री भुंकत होती आणि पुन्हा गप्प होत होती. हळूहळू सगळे शांत होत होते. मान खाली घालून आपल्याच नादात तुकाराम गावात येऊन पोचला. आल्याबरोबर तो घरी गेलाच नाही, सरळ आबाच्या घराकडे गेला. बाहेर अंगणात उभे राहून त्याने रागीट सुरात आबाला हाक मारली, आबा! आतला दिवा हलला, उजेड बाहेर आला. हातात चिमणी घेऊन किंचित लंगडतच आबा बाहेर आला. तुकारामाने आबाला पाहिले आणि त्याचे डोके एकदम तडकले. तो पुन्हा ओरडला, आबा! कोण? तुकाराम? असे म्हणून आबाने चिमणी घाईघाईने जोत्यावर ठेवली. लंगडत लंगडत तो खाली आला. त्याने तुकारामाला घट्ट मिठी मारली. त्याच्या पायावर डोके ठेवले. तुकाराम, कवा आलास पंढरपुरासनं? रागाने फणफणत तुकाराम बोलला. ह्यो आत्ताच आलोय, अजून घराकड सुद्धा गेलेलो नाही. व्हय का? असाच्या असा मला भेटाय आलास? व्हय. हात येड्या, अरे परसाद काय, उद्या सकाळच्याला आणून दिला असतास तरी चालला असता. एवढी काय गडबड तिची? तुकाराम क्षणभर काही बोललाच नाही. त्याने आबाकडे नीट न्याहाळून पाहिले. मग एकाएकी त्याची कानशिले तापली. तो ओरडून म्हणाला, काय आबा सोंग करताय? आबा गोंधळला. कावरा बावरा होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला. सोंग? हा, सोंग नव्ह तर मग काय? ते कसं र बाबा? स्वतः पंढरपूरला जाऊनच्या जाऊन वर माझ्याकडेच परसाद मागताय होय तुम्ही? आबा आश्चर्याने थक्क झाला. मी आणि पंढरपूरला? होय होय, तुम्हीच. तुला कुणी सांगितलं र मी पंढरपूरला गेलो होतो म्हणून? कुणी कशाला सांगाय पाहिजे? म्या स्वतः तुम्हाला देवळात बघितलंय की, अगदी ह्या डोळ्यांनी. काय, मला बघितलंस देवळात?
आबा गोंधळला. हॅटले का, तुझा काहीतरी भ्रम झालाय गड्या. भ्रम? तुकारामाने मान हलवली. भ्रम नव, मी पक्क बघितलंय, खात्रीशीर बघितलंय, एकदा नव दोनदा बघितलंय. असे म्हणून तुकारामाने खणखणीत आवाजात सगळी कथा आबांना सांगितली. आबा देवळात कसा दिसला, आपण त्याला किती हाका मारून सुद्धा त्याचे आपल्याकडे कसे लक्ष गेले नाही, सगळे लोक दाटीवाटीने बारीला उभे असताना सुद्धा तो ऐटीत देवदर्शनाला गेला कसा आणि हार नारळ घेऊन कसा बाहेर आला, सगळा तपशील तुकारामाने सांगितला. अगदी इत्यंभूत सांगितला. शेवटी तो पुन्हा चिडला. रागारागाने म्हणाला, येणार नाही, चालवत नाही म्हणून मला सांगितलं आणि गपचूप तिकडं आलात होय? का बरं? माझ्या संगती यायला नग वाटत होतं होय तुम्हाला? आणि येऊनच्या येऊन मला तिथं भेटला सुधीक नाही. आबा आता फारच गोंधळून गेला होता. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. त्याचा हात उगीचच हवेत थरथरत होता. दम घेऊन अडकळत तो म्हणाला, मी लबाड बोलत नाही तुकाराम, खरंच मी पंढरपूरला गेलो नाही, हिथंच होतो. तू कुणाला बी विचार. मला नाही खरं वाटत. मग इतका वेळ दोघांचे बोलणे कुतूहलाने ऐकत उभा असलेला आबाचा तरणा पोरगा पुढे आला. म्हणाला, तुका, देवाशपथ खरं, म्हातारा कुठंच गेला नाही. मी सांगतो की तुला. अरे चालायला येत नव्हतं 8 रोज, आणि कुठं जाईल र तो? तुकाराम भितरलाच जागी तटस्थ होऊन उभा राहिला. त्याला काही कळेना. मनाशीच बोलल्यासारखा तो बोलला, काय मग मला दिसलं ते कोण? अरे बाबा, तुझ्या डोळ्यानं तुला चकवलं, दुसरं काय? तुकारामानं मान हलवली. नाही आबा, मी चुकलो नाही. मी देवळात तुम्हालाच बघितलंय, त्या चुकबूल झालेली नाही. आबा, देवाची शपथ, मी तुम्हालाच पाहिलं. तुमच्या पायाला फडकं होतं, ते सुधीक मला दिसलं. आता आणखी खून तुम्हाला काय सांगू? हे ऐकल्यावर आबाच्या पायातले बळच गेले. त्याचे हातपाय लटपटले. सबंध अंगातून मुंग्या आल्या. तो मटकन खालीच बसला आणि कापऱ्या आवाजात म्हणाला, देवा, अरे माझी इतकी लायकी नाही, खरंच नाही. आणि त्याच्या डोळ्यातून पाण्याची धारच लागली. धन्यवाद.